मुलांना त्यांच्या आवडीचे क्षेत्र निवडू द्या. उच्च शिक्षण घेताना त्यांच्यावर कसलीही सक्ती करू नका. देशाचे भवितव्य या तरुण पिढीच्या हाती आहे. स्वतःच्या आणि भारताच्या भवितव्यासाठी या युवकांना गरुड भरारी घेण्याचे बळ देऊ, असे विचार ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक बबन पोद्दार यांनी पुणे येथे व्यक्त केले. पुणे येथील सोनार समाज सेवा संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभात ते बोलत होते. निगडी येथील विश्वकर्मा भवनात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सर्व जाती धर्मातील गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. भूमापन अधिकारी स्वामीनंद पोद्दार, निवृत्त कॅप्टन कमलाकर तर्कसबंद, लेखक राजेंद्र धावटे आणि ग्रामीण साहित्यिक बबन पोद्दार यांच्या हस्ते हा गुणगौरव करण्यात आला. यावेळी गुणवत्ता यादीत आलेल्या सासवड येथील रोहित दीक्षित व कोथरूडच्या विराज बोरगावकर या दोघांचा विशेष सत्कार करण्यात आला. पाहुयात आमचे संपादक रायचंद शिंदे यांचा हा आढावा.
चिरंजीव रोहित आज येऊ शकला नाही. विज्ञान संशोधनामध्ये त्याने डायस निर्माण केलेला आहे आणि गेल्या वर्षी CSRI संस्था की ज्याचे अध्यक्ष भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि देशामध्ये त्याचा तिसरा क्रमांक आलेला आहे. खरं तर ही ज्या वेळेला कामगिरी केली जाते त्यावेळेला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण हिरिरीनं भाग घेतो आणि त्याच्यामध्ये जीव ओतून काम करावं लागतं, त्यावेळेला हे फलित, हे यश मिळतं. आणि हे यश मिळवण्यासाठी तुम्ही सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं आजपासून हे इम्प्रेस करण्यासाठी हे सत्कार वगैरे असतात.
तुम्ही त्याच्यामध्ये जीव ओतून काम करावं, तुम्ही प्रचंड मोठं व्हावं, ही एक धारणा या सर्व लोकांची असते. आणि म्हणून अशा माध्यमातून हे असे कोड कौतुक करण्यासाठी हे कार्यक्रम आयोजित केलेले असतात. रोहितच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर तो वर्षभर शाळेमध्ये आणि घरामध्येच नव्हता, तो सतत बाहेर काहीतरी संशोधन करायचा. त्याने एक अशा प्रकारची लाटी निर्माण केलेली होती की जे जंगलामध्ये अचानकपणे जे हिंस्र प्राणी अटॅक करतात, मेंढपाळ असतील किंवा आणखी काही आपले लोक राहत असतील, तर त्या डिव्हायसेसमध्ये त्याने ॲट ए टाइम एक पेट्रोल पाईप बसवलेली होती, एक हॉर्न बसवलेला होता आणि त्याला एक स्विच तयार केलेला होता. अर्थात हा कॉलेज विद्यालयामार्फत झालेला होता, त्याच्यामध्ये 2-3 विद्यार्थी सहभागी झालेले होते आणि त्याचा लीडर हा होता. जर एखाद्या हिंस्र प्राण्यानं जर अटॅक केला तर त्याच्या हातामध्ये असणार ते डिव्हायसेस होतं, त्याला एक स्विच होता. तो स्विच ऑन केल्याबरोबर त्याच्यामधनं अग्नी निघायचा आणि एक सायरन सारखा आवाज त्याच्यातून बाहेर पडायचा. त्यावेळेला असणारा जो हिंस्र प्राणी आहे तो पळून जायचा, म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांचा जीव वाचत होता. अशा प्रकारची त्याची आयडिया, संकल्पना होती आणि ही संकल्पना दिल्लीपर्यंत गेली आणि त्याचं कौतुक त्या ठिकाणी झालेलं आहे. मित्रांनो, हे एक इम्प्रेसिव्ह बाब आपल्या पुढं. आणि यानंतर खरं तर आपण या ठिकाणी किंवा ह्या अध्यक्ष साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही यायलाच पाहिजे, पण एक्झॅक्टली सॉरी, आज त्याच्या काही कामानिमित्त तो त्याला मला बरोबर आणता आलं नाही. अतिशय स्तुत्य उपक्रम, या उपक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांनी भरपूर काही शिकण्यासारखं आणि घेण्यासारखं आहे.
टक्के थोडी कमी पडलेत, 52%च पडलेत, पण एक खंत व्यक्त होते की अजून अभ्यास केला असता तर जास्ती टक्के मिळाले असते. कारण जेव्हा दहावीत मी 80% मिळवले होते तेव्हा इथे माझा सत्कार झाला होता, तेव्हा खूप आनंद झाला होता की 80% मिळाले, खूप नाव झालं. यावेळेस थोडे कमी टक्के पडले. इतर आई वडील जसे त्याच्या मुलांना ओरडतात की कमी टक्के मिळाले, अभ्यास केला असतास, मोबाईल काढून घेतला. माझ्या घरी असं काही नाही झालं. त्या दिवशी आम्ही जाऊन हॉटेलमध्ये पार्टी केली.
हॉटेलमध्ये जाऊन पार्टी केली, आईस्क्रीम पार्टी केली. मला माझ्या आईवडिलांचा खूप आदर वाटतो की प्रत्येक परिस्थितीत त्यांनी माझी साथ दिलेली आहे. ज्यावेळी मी अभ्यासाचं टेन्शन घेऊन बसायचो 12वीला पेपरच्या वेळेस, ॲक्च्युली माझा प्रॉब्लेम असा व्हायचा की मी ब्लँक व्हायचो. अभ्यास खूप चांगला व्हायचा पण उत्तरं लिहिता येत नव्हती. त्या परिस्थितीत त्यांनी मला साथ दिली. ते म्हणाले, नाही तू नाही येत ना उत्तरं, नको लिहू, ते प्रश्न थोडा वेळ बाजूला ठेव, पुढचे प्रश्न सोडव आणि मग मागच्या उत्तरं लिही परत आठवले की. तर एक आदर व्यक्त होतो की बाकीचे आई वडील त्यांच्यावर ओरडतात, मुलांवर डिप्रेशन टाकतात, असं माझ्या बाबतीत अजिबात नाही झालं. मला पूर्ण मोकळीक दिली होती माझ्या आई वडिलांनी. याच्याबद्दल मी खरंच त्यांचं खूप जेवढा म्हणजे आदर व्यक्त करेल तो खूप खरंच कमी.
आपण खूप प्रॅक्टिस करतो, मार्क्स मिळतात, पण त्याचा म्हणजे पुढे दहावीला आपला सत्कारासाठी उपयोग होतो असं काही नाही, पण पुढे 11वी 12वीसाठी आपण लगेच हुरळून जातो, अरे नाही दहावीत 95 म्हणजे 12वीत मिळून जातील असं काही नसतं. आता दादा म्हणाला की 12वीत फार वाट लागते अभ्यासाची, त्याच्यामुळे अभ्यास काही दहावीचे मार्क्स बघून होणार नाहीच आहे. म्हणजे सगळे म्हटलंय की दहावीत जरी चांगले मार्क्स पडले त्याचा आनंद आहे, तरी मला 95% पडले हे मला खूप कमी वाटतात, कारण मी माझी अपेक्षा 95च्या पुढची होती, तशी प्रॅक्टिस पण होती आणि आई वडील, शिक्षक आणि म्हणजे शाळा सगळ्यांनीच खूप प्रॅक्टिस करून घेतली होती, म्हणजे क्वेश्चन पेपर वगैरे असतील सगळेच, तर त्याच्या मानाने हे मार्क्स चांगले पडले. आणि आता जे 10 झालेत किंवा 12 झालेत त्यांच्यासाठी कॉंग्रेस कारण आणि हा चिराग पण मस्त भारी मार्क्स पडले स्कॉलरशिपमध्ये वगैरे. या जगात आल्यानंतर पहिला वाढदिवस करून झाला सत्कार, नंतर अनेक झाले सत्कार, जेव्हा केले चित्र विचित्र चमत्कार. असा सत्कार केल्यावरच जीवनात मिळतो आनंद खरा, असा सत्कार केल्यावरच जीवनात मिळतो आनंद खरा, जीवनाला पुन्हा उभारी येते, अजून कष्ट करण्याची इच्छा होते जरा. केव्हा तरी त्याग कष्ट केल्याचे सार्थक होते जेव्हा, केव्हा तरी त्याग कष्ट केल्याचे सार्थक होते जेव्हा, तो आनंद वेगळाच असतो मान्यवर सत्कार करीत पाठ थोपटत तेव्हा. अशाच माझ्या यशाचा तुम्ही सत्कार केल्याने आज, अशाच माझ्या यशाचा तुम्ही सत्कार केल्याने आज मला व माझ्या जीवनाला गवसला काही निराळा साज. तुम्हा लोकांच्या आशीर्वादानेच आणि कौतुकानेच तर झाले साकार, तुम्हा लोकांच्या आशीर्वादानेच आणि कौतुकानेच तर झाले साकार, असेच सदैव पाठीशी उभे राहा म्हणत व्यक्त करते सर्वांचे आभार. धन्यवाद.
परीक्षेच्या आधी 2 महिने सुट्टी होती, तर त्यात काय केलंस? मी सरळ सांगतो की मी फक्त 2 तास अभ्यास केला आणि इतर वेळ मी फक्त क्रिकेट खेळलं किंवा मग प्रॅक्टिस केली क्वेश्चन पेपरची. तर इकडे जे 9वीचे किंवा 8वीचे विद्यार्थी असतील त्यांना मी सांगतो की क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस जी आहे ती खूप महत्त्वाची आहे कारण की परीक्षेत दहावी किंवा म्हणा ग्रॅज्युएशनपर्यंत तुम्हाला मेनली परीक्षेचाच अभ्यास करायचा असतो. त्याच्यानंतर तुम्ही खरोखर डेव्हलपमेंट सुरू करता तुमच्या बुद्धीची. आणि ध्येय जे असतं आपलं, तर मोस्टली काय होतं की आपण ध्येय प्राप्त केल्यावरती आपल्याला कसा आनंद होईल याचा विचार करत असतो, पण त्याच्या पर्यंत पोचायला जो प्लॅन असतो आपला, त्या प्लॅन मध्येच आपलं खरं ध्येय असतं. कुठलंही सोल्युशन पाहिजे तर सोल्युशनचा विचार नाही करायचा, त्या प्रॉब्लेमची अनालिसिस करायची आणि मग ते ध्येय प्राप्त होतं. Thank you.
जन्माला आला आहेस थोडं जगून बघ, जीवनात खूप दुःख आहे थोडं सोसून बघ, जीवनात खूप दुःख आहे थोडं सोसून बघ, चिमूटभर दुःखाने कोसून नकोस, दुःखाचे डोंगर पचवून बघ, यशाची चव चाखून बघ, थोडी मेहनत करून बघ, जग जगणं कठीण मरणं सोपं असतं, दोन्हीतले वेदना सोसून बघ, जीवन मरण एक कोडं असतं, जाता जाता एवढं सोडून बघ, जाता जाता एवढं सोडून बघ.